सिद्ध कुंजिका स्तोत्र चे फायदे, पठण कसे करायचे, पूजा करण्याची पद्धत व कसा मंत्र म्हणायचा हे आपण पाहणार आहोत. त्याचे नियम पाहणार आहोत. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र हे एक दुर्गा सप्तशतीपैकी असा एक पाठ आहे. हा पाठ केल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची म्हणजे पाठ करण्याची आवश्यकता नाही. जर आपणाला दुर्गा सप्तशती पाठ करणे जमत नसेल तर आपण सिद्ध कुंजिका स्तोत्र म्हणावे. असे म्हणतात की जे संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करू शकत नाहीत ते केवळ सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करतील तरीही त्यांना दुर्गा सप्तशती इतकेच फळ मिळते. आयुष्यातील कोणत्याही प्रकारचे रोग, संकटे, दुःख, रोगराई व शत्रूचा नाश करणारे हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र कोणत्याही महिन्यात, दिवसात पठण करता येते, परंतु नवरात्रात वाचलेच पाहिजे. कुंजिका स्तोत्र स्तोत्र हे नवरात्रात अधिक प्रभावी ठरते. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते नवमीपर्यंत हे दररोज पठण केले जाते. साधकाने सकाळी स्नानविधी करून मग सोयीनुसार योग्य आसन धारण करून देवी दुर्गाची मूर्ती किंवा फोटो फ्रेमसमोर बसून प्रथम साधी पूजा करावी. आपल्या सोयीनुसार तेल किंवा तुपाचा दिवा लावावा आणि देवीला नैवेद्य अर्पण करावा. यानंतर अक्षता, पुष्प, एक रुपयाचा नाणे उज तुमच्या उजव्या हातात ठेवून आणि नवरात्रीतील नऊ दिवस संयम नियमाने कुंजिका स्तोत्र पाठ करण्याचा संकल्प करावा. सिद्ध कुंजिका स्तोत्राचे फायदे आपण पाहणार आहोत. ज्यांना नेहमी पैशाची कमतरता असते, सतत आर्थिक नुकसान होत आहे, अनावश्यकपणे पैसे खर्च करणाऱ्यांना कुंजिका स्तोत्राच्या वच वाचनाचा फायदा मिळतो. संपत्ती मिळवण्याचे नवे मार्ग खुले होतात. पैशाचा संग्रह वाढतो. शत्रुमुक्तीसाठी हे स्तोत्र वाचले जाते. हे स्तोत्र शत्रूपासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि केसेस जिंकण्यासाठी चमत्कारासारखे कार्य करते. नवरात्रात आणि नवरात्रानंतरही नियमितपणे पठण केले तरी शत्रू जीवनात व्यत्यय आणत नाहीत. कोर्ट कचेरी खटले जिंकले जाऊ शकतात.
तसेच दुर्गा सप्तशतीचा संपूर्ण पाठ जीवनातील रोगाचा समूळ नाश करतो. कुंजिका स्तोत्राच्या केवळ पठणाने गंभीर असलेल्या आजारापासून तर मुक्ती मिळतेच आणि रोगावरील होणाऱ्या खर्चापासूनही तुम्ही मुक्तता मिळवू शकता. जर एखाद्या व्यक्तीला आयुष्यभर कर्ज घेणे हे चक्र जाणू चालू असेल आणि त्याला छोट्या छोट्या गरजा भागवण्यासाठी ही कर्ज घ्याव्यास लागत असल्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केल्याने लवकरात लवकर कर्जमुक्ती होईल. तसेच वैवाहिक जीवनात नियमित सुख कायम राहण्यास कुंजिका स्तोत्राचे नियमित पठण केले पाहिजे. एखाद्यावर आकर्षणाचा प्रभाव वाढवण्यासाठी देखील हे स्तोत्र पठण केले जाते. हे पठण करत असताना कोणती काळजी घ्यावी हे पाहणार आहोत. दुर्गादेवीची आराधना, उपासना आणि सिद्धी करण्याची मनाची पवित्रता यासाठी खूप महत्त्वाची आहे. नवरात्री साधना दरम्यान इंद्रिय संयम ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. वाईट कृत्ये आणि वाईट भाषा वापरू नये, यामुळे उलटे फळही मिळू शकते. कुंजिका स्तोत्र वाईट इच्छा, एखाद्याच्या नाशासाठी, एखाद्या वाईट कामनेसाठी हा जप आणि पठण करू नये. याचा उलट परिणाम वाचकावर होऊ शकतो. संकल्प केल्यास यावेळी मांस किंवा मद्यपान करू नका. श्री दुर्गा सप्तशतीपैकी हा असाच एक पाठ आहे ज्याद्वारे तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. हा पाठ घेतल्यानंतर आपल्याला इतर कोणत्याही पाठाची आवश्यकता नाही. या अध्यायात श्री दुर्गा सप्तशतीचा समावेश आहे. जर वेळ कमी असेल तर आपण श्री दुर्गा सप्तशतीच्या संपूर्ण मजकुराप्रमाणेच ते पठण करून पुण्य मिळवू शकता. नावानुसार ती सिद्ध कुंजिका आहे. जेव्हा एखाद्या प्रश्नाचे उत्तर सापडत नाही, समस्या सोडवली जात नाही, तेव्हा सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा, भगवती तुमचे रक्षण करतील. सिद्ध कुंजिका स्तोत्राचा महिमा. भगवान शंकर म्हणतात की सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करण्यासाठी देवी कवच, अर्गला, किलक, रहस्य, सूक्त, ध्यान, न्यास आणि अर्चनेची देखील आवश्यकता नाही. केवळ कुंजिका पठण केल्याने दुर्गा पाठाचे फळ प्राप्त होते. या स्तोत्राचे पठण पुढीलप्रमाणे करावे. ज्ञान मिळवण्यासाठी पाच पाठ वाचनापूर्वी अक्षता घ्यायच्या आणि पुस्तकामध्ये ठेवायच्या.
दुसरं आहे ज्ञान मिळवण्यासाठी पाच पाठ वाचनापूर्वी अक्षता घ्या आणि पुस्तकामध्ये ठेवा. यशकीर्तीसाठी पाच पाठ करायचे. देवीला अर्पण केलेली लाल फुले पाठानंतर घ्या आणि त्यांना सेफमध्ये ठेवा. संपत्ती मिळवण्यासाठी नऊ पाठ करायचे. पांढऱ्या तिळाने संकल्पित करायचे. घराच्या सुख व शांतीसाठी तीन पाठ करायचे. देवीला गोड पान अर्पण करायचे. आरोग्यासाठी तीन पाठ करायचे. दररोज पठण केल्यास काही दिवसांनी आराम मिळेल. शत्रूपासून रक्षण करण्यासाठी तीन, सात किंवा अकरा पाठ करावे. सतत पठण केल्यास आराम मिळेल. रोजगारासाठी तीन, पाच, सात आणि अकरा पाठ करावे आणि एक सुपारी देवी अर्पित करून मग आपल्याकडे ठेवायचे. अशा प्रकारे सिद्धमंगल सिद्ध कुंजिका स्तोत्राची पठण करण्याची विधी आहे.
सिद्धकुंजिका स्तोत्रम. शिव उवाच. या शृणु देवी प्रवक्ष्यामि कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्. येन मन्त्रप्रभावेन चण्डीजापं शुभं भवेत्. न कवचं नार्गलास्तोत्रं कीलकं न रहस्यकं न सूक्तं नापि ध्यानं च न न्यासो न च वार्चनं. कुञ्जिकापाठमात्रेण दुर्गापाठं फलं लभेत्. अतिगुह्यतरं देवी देवीनामपि दुर्लभं. गोपनीयं प्रयत्नेन स्वयोनिरव पार्वती. मारणं मोहनं वंश स्तंभोच्चटनादिकं पाठमात्रेण संसिद्धेत कुञ्जिकास्तोत्रमुत्तमम्. अथ मन्त्राः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे. ॐ ग्लूं हुं क्लीं जूं स ज्वालय ज्वालय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ज्वल हं सं लं क्षं फट् स्वाहा इति मन्त्रः. नमस्ते रुद्ररूपिणे नमस्ते मधुमर्दिनी नमः कैटभहारिणे नमस्ते महिषार्दिनी नमस्ते शुंभहन्त्रे च निशुंभसुरघातिनी. जाग्रतं हि महादेवी जपसिद्ध्वा कुरुष्व मे.
ऐंकारी सृष्टिरूपाये ह्रींकारी प्रतिपालिका क्लींकारी कामरूपिणी बीजरूपे नमोऽस्तु ते. चामुण्डा चण्डघाती च ऐंकारी वरदायिनी विच्चे चाभयदा नित्यं नमस्ते मन्त्ररूपिणी. धां धीं धूं धूर्जटे पत्नी वां वीं वूं वागधीश्वरी क्रां क्रीं क्रूं कालिका देवी शां शीं शुं मे शुम्भ कुरु हुं हुं हुंकाररूपिणे जं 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 जम्बनादिनी भ्रां भी भ्रू भैरवी भद्रे भवान्ये ते नमो नमः. अं कं चं टं तं पं यं शं वीं दुं ऐं वीं हं क्षं धिजाग्र धिजाग्र त्रोटय त्रोटय दीप्तं कुरु कुरु स्वाहा. पा पी पू पार्वती पूर्णा खा खी खू खेचरी तथा सा सी सु सप्तशती देव्या मंत्रसिद्धी कुरुष्व मे. इदं तु कुञ्जिकास्तोत्रं मन्त्रजागृति हेतवे अभक्तेनैव दातव्यं गोपितं रक्ष पार्वती. यस्तु कुञ्जिकया देवी हीना सप्तशती पठेत न तस्य जायते सिद्धिररण्ये रोदनं यथा. इति श्रीरुद्रायमले गौरीतन्त्रे शिवपार्वती संवादे कुञ्जिकास्तोत्रं सम्पूर्णम्.